नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही त्या जोडीला सांगतो आहोत की Analyserचं जे ॲप आलेलं आहे, खाली त्याचा क्यू आर कोड दिलेला आहे, तुम्ही जरूर ते तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. आजचा जो थोडासा विषय आम्ही आवर्जून वेगळा असा तुमच्यासमोर ठेवतो आहोत. आसर ही जी राष्ट्रीय पातळीवरती शालेय शिक्षणाचं सर्वेक्षण करणारी संस्था आहे आणि त्यांचा जो अहवाल आहे तो मोठा चिंताजनक आहे. सरकारी शाळांमधल्या विद्यार्थ्यांची संख्या कशी घटत चाललेली आहे असा तो अहवाल सांगतो. त्याची आकडेवारी सगळीकडे उपलब्ध आहे, मी ती काही पुन्हा देत नाही. परत परत हा विषय समोर येत राहतो आणि परत परत त्याच्यावरती चर्चा होत राहते. मुद्दा काय ते जरा नीट शांतपणे समजून घ्या. साधारणतः राईट टू एज्युकेशन ॲक्ट आपण दिल्याच्या नंतर म्हणजे सहा वर्षापासून ते चौदा वर्षाच्या मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण असं सगळं ठरवलं. युपीएच्या काळातला तो निर्णय आहे. ह्याच्यामधला सगळ्यात मोठा तोटा असा झाला, सगळ्यांना असं वाटतं की चांगली गोष्ट आहे, कायदा आला, सरकारची ती जबाबदारी मानल्या गेली. सरकारची ती जबाबदारी मानल्या गेली, तुम्ही शिक्षकांची भरती केली, शिक्षकांना आता सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार आहे, ते राज्य शासनाचे कर्मचारी, आपण Maharashtra चा विचार करू, हे सगळं ठीक आहे. गाव तिथं शाळा, वस्ती तिथं शाळा, हे सगळ्या गोष्टी केल्या. राईट टू एज्युकेशन जेव्हा कुठलाही कायदा बनतो किंवा फूड सेक्युरिटी तेव्हाची गोष्ट आहे, ह्या सगळ्यांचे तोटे असे होतात की जे काही व्हायचं ते सरकारी पातळीवरती होत राहतं तुम्ही ठरवलं म्हणून, पण त्याचा जो दुसरा भाग असतो त्याचा दर्जा काय असावा, सर्वसामान्य लोकांनी त्याला प्रतिसाद काय दिलेला आहे आणि लोकांची विद्यार्थ्यांची तिथं जायची इच्छा आहे की नाही. तुम्ही रॅशनवरती फुकट धान्य वाटणार, पण ते धान्य खायची लोकांची इच्छा आहे का? मग बदल्यात ते धान्य ते विकणार, त्याचा काळा बाजार वाढणार, बिस्किट आणि बाकीच्या उद्योगांसाठी हे स्वस्त असं स्वरूपातलं गहू सगळा उपलब्ध होणार आणि बदल्यात हे लोक बाजारातलं दुसरं त्यांना पाहिजे तसं धान्य विकत घेणार. शिक्षणाच्या बाबतीमध्ये हीच बोंब. आता या आसरच्या अहवालामधून जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये ही पटसंख्या वाढली होती, कारण की ते ऑनलाईन दाखवायचं होतं म्हणून, मग त्याच्यामुळे ते नाटक सगळं साधारणतः कोरोनाच्या काळात चाललं. त्याच्यानंतर साधारणतः वर्ष दोन वर्षपर्यंत पण पुढं रेटता आलं. ते दोन हजार बावीस पर्यंतचे हे आकडे समाधानकारक होते आणि बावीसच्या नंतर सातत्यानं सरकारी शाळांमधून विद्यार्थ्यांची घट व्हायला सुरुवात झालेली आहे. ही का होते? म्हणजे तुम्ही राईट टू एज्युकेशनच्या नावाखाली म्हणून सहा ते चौदा वर्ष वयोगटाच्या मुलांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण दिलं, सगळे छान समाधानी. अरे पण ते जे आपल्या बाजूची जी शाळा आहे ती भंकस आहे, तो शिक्षक नीट शिकवत नाही, आपल्या मुलाचं तिथे नाव त्या पालकांनी घातलं असतं, पण शिवाय त्याला त्याच्या मुलाला जर ज्ञान मिळावं असं वाटत असेल तर तो ट्युशन लावतो. म्हणजे हा जो खर्च त्या पालकाला करावा लागतो, इकडे आम्ही समाधानात राहिलो की वा वा छान, चला सरकारी आम्ही सोय केली, आमची जबाबदारी संपली.
इतकंच नाही, अकरावी बारावीला विशेषतः विज्ञानाच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये की इकडं कॉलेजमध्ये त्याची ॲडमिशन प्रवेश दाखवलेला आहे, कागदोपत्री तो त्या कॉलेजमध्ये आहे, तो कुठेतरी जाऊन कोट्याला शिक्षण घ्यायला लागला. आज ते कोट्याचं जे सगळं भांडं फुटलं आणि ते सगळे तिथे आता ओस कसे पडायलेत, कारण की त्याच्यानंतर हे सगळं करून काय करायचं तर इंजिनिअरिंगला लागायचं, इंजिनिअरिंग नंतर बाहेर पडून काय करायचं तर काही नाही. हे सगळं दुष्टचक्र सुरू कुठून झालं आणि संपतंय कुठे ते लक्षात घ्या. असंच डी एडचं झालं. डी एड झालं की तुम्हाला नोकरी मिळती, नोकरीच्या नावाखाली म्हणून डी एडचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कॉलेजेस निघाले. अगदी हुशारातले हुशार विद्यार्थी डी एड करून शिक्षक होण्याच्या मार्गाला लागले, त्याची शासनाची कॅपॅसिटी संपून गेली, त्यांना नोकरी द्यायची. डी एडच्या शिक्षण देणाऱ्या संस्था अक्षरशः ओस पडल्या, ते बंद करावले किंवा त्या ठिकाणी दुसरं काहीतरी सुरू करावं लागलं. हे आपण जे सगळं कृत्रिमरित्या फुगवलेलं असतं किंवा किती हवा भरायची त्या फुटलेल्या फुग्यामध्ये किंवा भोक पडलेल्या मडक्यामध्ये, छिद्र पडलेल्या मडक्यामध्ये पाणी किती भरायचं. सरकारी जी काही व्यवस्था आहे, सरकारी शिक्षण देणारी, ती पूर्णपणे काय म्हणता येईल त्याला अपयशी ठरलेली आणि आम्ही हे मान्यच करत नाही. म्हणजे त्या अकबर बिरबलाच्या गोष्टीमधल्यासारखं पोपट मेला आहे पण सांगायचं कोणी? मग पोपट कसा, डोळे त्यानं त्याचे वाचलेले आहे, त्याची चोच कशी फाकलेली आहे, उताणा कसा पडलेला आहे, तोंडातून फेस कसा होतो, बाकीच्याच गोष्टी सगळ्या सुरू, पण पोपट मेला आहे कोणी कबूल करत नाही. शिक्षण देण्याच्या बाबतीमध्ये सरकारी पातळीवरचे प्रयत्न म्हणजे मेलेला पोपट आहे तो काही जिवंत होणे नाही हे कोणी कबूल करायला तयार नाही. याला उपाय सांगत असताना एल एम कुलकर्णी सारखे आमचे या क्षेत्रातले अतिशय तज्ज्ञ तळमळीचे कार्यकर्ते असलेले मित्र, ज्यांनी आता व्ही आर एस घेतलेला आहे, स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे, त्यांच्यासारख्यांनी याच्यामध्ये वाउचर सिस्टीम, वाउचरची जी व्यवस्था आहे त्याचा पुरस्कार केलेला होता. वाउचर म्हणजे काय की एका मुलावरती साधारणतः किती रुपये खर्च होतो सरकारचा, तितक्या रुपयाचं वाउचर तयार करायचं आणि तो मुलगा म्हणजे तो पालक आपल्या मुलाला कुठे प्रवेश देऊ शकतो, त्यांना कुठेही प्रवेश घ्यावा, खुली स्पर्धा होती, त्यांना अक्षरशः खाजगी याच्यामध्ये घ्यावा, ट्युशनला घ्यावा किंवा सरकारी शाळेमध्ये घ्यावा, सगळे त्याला पर्याय खुले आहेत. आणि तो जिथे प्रवेश घेईल तेव्हा ते वाउचर त्या संस्थेकडे जमा होईल आणि असे सगळे जमा झालेले वाउचर्स एकत्र करून तितके पैसे त्या संस्थेला मिळतील. का नाही होऊ शकलं हे? प्रत्यक्ष आज परिस्थिती अशी आहे की जेव्हा जेव्हा पालकांना हा पर्याय उपलब्ध करून दिला जातो की तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या खात्यामध्ये पैसे दिले तर चालतील का, तर सगळ्यात पहिले पालक त्याला तयार आहे. कारण की आपल्या मुलाचं भवितव्य कुठं चांगलं आहे ते त्या पालकाला कळत नाही. ह्या सगळ्या शिक्षकांना, शिक्षण सम्राटांना आणि अभ्यासकांना आणि त्यांना ह्यांना कळतं, तज्ज्ञांना. हे कमाल आहे. कुठल्याही पालकाला आपल्या मुलाचं हित काय कळतं, म्हणून तुम्ही उभी केलेली ही जी सरकारी शिक्षणाची जी व्यवस्था आहे ती तो टाळून कागदोपत्री तिथे ॲडमिशन घेतो आणि आपल्या पोराच्या शिक्षणासाठी भल्यासाठी म्हणून बाकीचे मार्ग अवलंबतो, त्याच्यासाठी पोटाला चिमटा पण घेतो.
मी तुम्हाला फार एक साधं याच्यातलं हे सांगतो, काही फार तुमच्यासमोर आज आकडेवारी ठेवत नाही, तज्ज्ञांचे अहवाल ठेवत नाही, काहीच नाही. फार साधा मुद्दा आहे. सरकारी शिक्षण असावं, राईट टू एज्युकेशनच्या वेळेस ज्या ज्या खासदारांनी संसदेमध्ये उभं राहून त्याला पाठिंबा दिला त्या सगळ्या खासदारांचे आमदार, वेगवेगळ्या राज्यातले नगरसेवक यांची मुलं कुठं शिकतात तुम्ही बघा. सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांची मुलं शिकतात कुठं तुम्ही हे बघा. काहीच बाकी मी बोलत नाही तुम्हाला. या सगळ्या अधिकाऱ्यांची, सगळ्या नोकरदारांची, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा विधानसभा असो किंवा संसदेमध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत या सगळ्यांची मुलं शिकतात कुठं? मग तुम्ही हे जे धोरण राईट टू एज्युकेशनचं ठरवलेलं होतं, गाव तिथं शाळा काढलेल्या होत्या, शिक्षकांची भरती केलेली होती, शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार दिलेले होते, म्हणून तर आम्ही त्यांना म्हणतो की हे सगळे कर्मचारी असो, शिक्षक असो, हे जसं हरामखोर दरोडेखोर म्हणतो तसं हे पगारखोर झालेले आहेत. यांना यांच्या वेतन आयोगाच्या पलीकडे कशामध्येच रस नाही. किंवा आता सरकारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चालू आहे की अठ्ठावन्न वरतून परत साठ कसं वय करा म्हणून, जिथं की आमच्यासारखे म्हणतात की तुम्ही पक्की सरकारी नोकरी नावाची गोष्टच बंद करा, पाच पाच वर्षाचे करार ठेवा. आता म्हणजे ह्याच काळामध्ये बातमी आलेली आहे, Maharashtra राज्य वीज कंपनीमधले काही सबस्टेशन हे खाजगीकरणाकडे कसे द्यायचे, कारण की त्याच्यामध्ये त्यांनीच असं म्हटलेलं आहे की चांगली सेवा त्या ठिकाणी, कमी दरातलं मनुष्यबळ आणि तरीसुद्धा चांगली त्यांची म्हणजे कार्यक्षमता. हे का म्हणावं लागलं? म्हणजे याचा अर्थ असा की सरकारी पातळीवरती जेव्हा तुम्ही पगार देता, सरकारी पातळीवरती मनुष्यबळ नेमता, तेव्हा ते कार्यक्षमतेनं काम करत नाही. हा फक्त शिक्षणापुरता विषय नाहीये. तुम्ही सरकारशी संबंधित प्रत्येक गोष्ट बघा, हळूहळू म्हणजे गरिबांच्यासाठीची व्यवस्था गरीब व्यवस्था होऊन जाते असं जे म्हटलं जातं तशातला प्रकार आहे तो. शिक्षण हा त्याचा एक भाग झाला. अगदी आता मी तुमच्यासमोर हे सोशल मीडियाच्या माध्यमातून यूट्यूबवरून तुमच्यासमोर आम्ही हे येतो आहोत, हेच तुम्ही सरकारी माध्यम आहे असं समजा. दूरदर्शन फुकट आहे, किती लोक बघतात? आणि आमच्याकडे इथे तुम्ही सबस्क्राईब करता, यूट्यूबकडून त्याचे रेव्हेन्यू मिळतो, करोडो लाखो लोकांचे व्ह्यूज मिळतात, तिथं फुकट असून लोक बघत नाही. याच छत्रपती संभाजीनगरमधून जिथं मी Video करतो आहे या विद्यापीठाचं नामांतर करण्यासाठी तीव्र आंदोलन झालं. एकतीस वर्ष झाले त्या नामांतराला, नामविस्ताराला. एकोणीसशे चौऱ्याण्णवची ही गोष्ट आहे. आणि आत्ता आत्ताचा जो आजचा ह्या वर्षीचा आकडा आहे त्या विद्यापीठातल्या एकूण जागांपैकी फक्त बत्तीस टक्के जागा भरलेल्या आहेत. अडुसष्ट टक्के जागा ह्या विद्यापीठामध्ये रिकाम्या आहेत. या रिकाम्या जागांमध्ये S C, S T, O B सीच्या पण जागा आहेत. मग एकतीस वर्षापूर्वी जेव्हा नामविस्तार झाला आणि त्याच्या आधी जे आंदोलन झालं होतं की विद्यापीठाला नाव दिलं पाहिजे, ते दिल्याच्या नंतर त्या विद्यापीठाची प्रतिष्ठा राखणे, मुलांना फुकट शिक्षण दिलं पाहिजे असं म्हणत असताना ती जागा रिकामी का चालली याचं उत्तर का दिलं जात नाही?
तेव्हा तेव्हा कलेच्या माध्यमातून, लेखांच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून या विद्यापीठाच्या नामा नामांतराचा प्रश्न ऐरणीवरती आला होता. मरणवरात नावाचे एक नाटक त्या विषयावरती, पोचीराम कांबळेचा जो मृत्यू झाला त्याच्यावरती भगवान सवाई यांनी लिहिलेलं होतं. माझ्या वडिलांनी ते दिग्दर्शित केलं होतं. मी स्वतः एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये त्या नाटकात काम केलेलं होतं. एकोणीसशे ब्याऐंशीची गोष्ट चाळीस बेचाळीस त्रेचाळीस वर्ष झाली आता त्या सगळ्या गोष्टीला. मला सांगा, विद्यापीठ नंतर नाम नामविस्तार झाला, नामांतर म्हणायचं नाही, नामविस्तार म्हणा, बरं ठीक आहे. आत्ताची परिस्थिती अशी, आपण शाळेतलं बोलतो, मी तुम्हाला विद्यापीठाचं सांगतो. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये फक्त बत्तीस टक्के प्रवेश आहेत, अडुसष्ट टक्के जागा रिकाम्या, त्याच्यामध्ये दलितांच्या, एस सी एस टी ओबीसीच्या पण जागा आहेत. हे का घडलं याचं कोण उत्तर देणार? जेव्हा याच्यावरती सरकारी पैसा खर्च होतोय, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे प्राध्यापक नेमलेले आहेत, कर्मचारी नेमलेत नेमलेले आहेत, करोडो रुपये याच्यावरती उधळले जात आहात आहेत. असं असताना सुद्धा त्या सेवेचा लाभ जे आंदोलन करत होते, अस्मितेचा विषय म्हणत होते, ते सगळे का घेत नाही? त्याचं सरळ साधं व्यवहारिक कारण आहे की या शिक्षणाचा व्यवहारात काही उपयोग नाही. मग आम्ही कशासाठी आंदोलन करत होतो? आत्ताच्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन कशासाठी आहे? आत्ताचे शिक्षक कशासाठी, काय शिक्षक भरती करा म्हणतात? कारण की सातवा वेतन आयोग झाला, आता आठवा वेतन आयोग पाहिजे आहे म्हणून. पण प्रत्यक्षामध्ये ज्याच्यासाठी हे सगळं चालू आहे त्या विद्यार्थ्याच्या बाबतीत हे काहीच बोलत नाहीत. विद्यार्थी संख्या का कमी झाली? सरकारी शाळा, महाविद्यालय, विद्यापीठामधले हे जे भाकड कोर्सेस अभ्यासक्रम होऊन बसलेले, तिथे विद्यार्थी का येत नाही ह्याचं कोण उत्तर देणार? असे फोटो आपल्याला दाखवले जातात. पावसाळ्यामध्ये ओढा आहे, पलीकडे मुलांना जाता येत नाही, शाळेचा ड्रेस घातलेला आहे, डोक्यावरती ते दप्तर घेतलेले आणि त्या पाण्यातून मुलं चाललेली आहेत. आणि ते फोटो आता ह्या जून जुलैमध्ये फार गाजतात फोटो ते. बघा शिक्षणासाठी किती कष्ट करावे लागतात आणि आपण लय डोळे पाणावतात, लगेच आपण त्याच्यावरती बोलायला लागतो. पण आता उलट जेव्हा सगळी शाळा तयार आहे, मास्तर तिथं बसलेला आहे, त्यामध्ये वर्गामध्ये मुलंच नाही आहेत, हा फोटो तुम्ही समोर आलेला आहे, तो कधी छापणार हे वर्तमानपत्र? आत्ता अपरिहार्यपणे याच लिब्रांडू पत्रकारांनी आसरचा अहवाल छापलेला आहे आणि सरकारी सगळ्या शिक्षण संस्थांमधून त्या ओस कशा पडतात हे छापलेले झक मारत. आपण हे जे ढोंग केलेलं आहे ते बाजूला ठेवा. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, आम्ही वारंवार म्हणत आलेलो आहोत. ज्या ज्या ठिकाणी प्रवेश आहे तितक्या संस्था फक्त चालू ठेवाव्या ठरलेल्या आहेत. ज्या ठिकाणी प्रवेश नाही त्या शाळा सरळ सरळ बंद करणे आणि तिथल्या विद्यार्थ्यांचं दुसरीकडे समायोजन करणे, त्या शिक्षकाचं दुसरीकडे समायोजन करणे, याला दुसरा व्यवहारिक उपाय नाही.
जे कोणी याचं समर्थन करतात त्यांना तुम्ही फक्त एकच प्रश्न विचारा की तुमचे मुलं सरकारी शाळेमध्ये शिकलेले आहेत का? बाकी या विषयावरती कुठलीच चर्चा करायची गरज नाही. कुठलाही शिक्षक, कुठलाही सामाजिक कार्यकर्ता या विषयावरती बोलणारे जे जे कोणी भंपक आहेत त्या सगळ्यांना तुम्ही फक्त एक साधा विचार प्रश्न विचारा की तुमची मुलं सरकारी शाळेत शिकतात का? बघूयात काय उत्तर ते देतात ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.